नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो आहोत आणि सध्याचे बाजारातील बाजार रेट जाणून घेणार आहोत. मला एक नंबरचे काय आहे? हिचं काय सांगितलं म्हशीचं?
दोन लाख सांगते.
हा, दोन लाख.
दोन लाख. हा,
आणि वडलेली
ते बी ते त्याचं पावणे दोन लाख.
तिचे
पावणे दोन लाख सांगते ते.
एक पंच्याहत्तर का? दुधाचं काय राहील?
दूध देईन बारा तेरा लिटर.
बारा ते तेरा लिटर.
हा हो नमस्कार.
पाहता मित्रांनो, मोठ्या मापाची म्हैस आहे.
हा,
अशा पद्धतीची म्हैस खरेदी करायची असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे.
तुम्ही घेताय गावरान तसली कोचर बार खाली.
थोडे दूध खायला मोठ्याले घरी आपल्या या
हा म्हणलं ते तेच म्हणलं तुम्ही करताय का?
हा, हिचं काय सांगितलं?
तिचं दोन लाख.
दोन लाख. सगळे दोन लाखानीच.
हा दोन लाखानी.
मापा सांगितले तरी
पाहताय मित्रांनो, सध्या बाजारातील दुधाचं काय?
हा, हे अठरा अठरा लिटर दुधाचे येऊ दे लांबून.
अठरा अठरा लिटर
अठरा अठरा लिटर.
अठरा लिटर. हा,
पिळून देऊ.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीच्या म्हैसी खरेदी करायच्या असतील तर काष्टी बाजारात सध्या उपलब्ध आहेत.
आमचं जाऊ दे तिकडं आमचं <laughs> या तिकडून फोन.
मालक, काय किंमत होईल याची?
किंमत सांगा.
दीड लाख.
सांगायला दीड लाख.
सांगायला दीड लाख, या वरात बसल्यावर.
कमी जास्त होईल ना.
पाहताय मित्रांनो, सध्या काष्टी बाजारातील बाजार अशा प्रकारचे आहेत. गणेश भाऊ, फायनल कितीपर्यंत होऊ शकते?
एक तीसच्या पुढं. प्युअर म्हैस, चौदा लिटर दूध देईल.
आणि घोडेगावात ह्याच म्हशीची काय किंमत होईल?
दीड लाख पक्के लागते.
पाहताय मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीची म्हैस खरेदी करायची असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे. थोडं असावा तुम्ही. काय सांगितलं मालक?
किंमत काय सांगितली?
हिचं एक लाख चाळीस हजार रुपये.
एक लाख चाळीस हजार.
चाळीस
सांगायला व्यवहाराला कमी जादा.
होईल ना.
व्यवहारात वीस हजाराने फरक पडेल ना?
हा, दहा वीसचा होईल.
पाहता मित्रांनो, एकवीस पर्यंत फायनल रेट मध्ये किंमत ही म्हैस उपलब्ध होईल. पाहताय, अशा पद्धतीची म्हैस आहे.
सर
खरेदी करायचं असेल तर काष्टी बाजारात ही म्हैस तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल.
आता चॅनलवर पहा बरं का.
सर.
बोली त्या
तर काय करता फायनल?
फायनल विचारून मालकाला थांबा ना एकदा. मालक किंमत काय? एक लाख ऐंशी हजार सांगायला, व्यवहाराला आलो कमी जादा. प्युअर जातीवंत आहे, अकरा लिटरच्या बोलीत आहे. प्युअर हरियाणा ब्रीड आहे.
एकदम जातीवंत आणि प्युअर हरियाणा ब्रीड, अकरा लिटर दुधाच्या बोलीत.
तर तुम्हाला अशा पद्धतीचे.
हम्म.
आता किती आहे सध्या दूध?
सध्या अकरा लिटर भर. एकदम प्युअर हरियाणा ब्रीड आहे.
किमती सांगितल्या?
पंच्याऐंशी नव्वदच्या आहे भावाच्या.
किती महिन्याचे गाभण आहेत?
हे तीन महिन्याची.
तीन महिन्याच्या गाभण आहेत. पाहताय मित्रांनो, या तीन महिने चार महिने गाभण असणारे म्हैस आहेत आणि सध्याचे भाकड म्हशीचे रेट हे ताज्या म्हशीसारखेच आहेत.
तीन महिने. बोल ना, तूच बोलून टाक.
खरेदी करायचे असेल तर ऐंशी पंच्याऐंशी हजार रुपये सांगतात, तर साठ पासष्ट हजार तुम्हाला अशा पद्धतीच्या म्हैस उपलब्ध होऊन जातील.
इमानदारी याने सांगितलं तुला.
गणेश सर, नंबर सांगा.
हा, माणूस कोण आणते तो.
एकोणऐंशी बहात्तर सत्तावन्न झिरो आठ ऐंशी.
किती आहेत आज सगळ्या?
आज अं, सात आहे.
तुम्ही काष्टी बाजार पण चालू केलाय.
खाटी नाही ती, पाच महिन्याची.
काष्टी बाजार चालू शेतकऱ्यासाठी.
मला घरी सांभाळायची फक्त.
थांबा ना घरी. खाटी नाही ती, नाही दिली असती.
पाहताय मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायची असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत.
खाटी नाही ती, अवसान नेन दो. ए भीमा,
पाहताय
ए गुलाम, इसको बोल.
फक्त कमी नाही ना तीनपेक्षा.
ये काढ.
पाहताय मित्रांनो, या सत्तर हजारांनी मागणी होती या म्हशीची. तुम्हाला अशा पद्धतीचे खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. खरेदीसाठी आपण स्क्रीनवर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकता. पाहताय, या आजचे दर अशा प्रकारचे आहेत म्हशीचे. तुम्हाला खरेदी करायचे असेल तर स्क्रीनवर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकता.
तरी लंबा लंबा गेली काय వాళ్ళు మనకి మన నంబర్ ఇస్తే యూట్యూబ్ మనకు ఫోన్ కొడతారు.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीचे म्हैस खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत.
ఏమి ఎంత పెద్దది ఆ పని.
सांगितले
किंमत साठ हजार.
हा साठ हजार रुपयात मित्रांनो ही व्यायला आलेली म्हैस उपलब्ध आहे.
साठ हजार.
अनेक शेतकऱ्यांच्या कमेंट असतात पन्नास साठ हजारापर्यंत म्हैस आहे का? पाहताय, अशा पद्धतीची म्हैस तुम्हाला पन्नास साठ हजारामध्ये उपलब्ध होईल. नंबर सांगा.
मोबाईल शहाण्णव सत्तावन्न सत्याहत्तर सत्याऐंशी सव्वीस.
हा, काय सांगितलं म्हशीचं?
एक मिनिट फोन करतो.
हा,
ऐंशी हजार रुपये, ऐंशी हजार.
ऐंशी हजार ना?
हा.
पाहता मित्रांनो, हे ऐंशी हजार रुपये सांगितले त्या म्हशीचे. तुम्हाला खरेदी करायचे असेल तर नंबर देतो. नंबर सांगता का?
नव्याण्णव साठ चाळीस पस्तीस बावीस.
दुधाचं काय राहील?
दुधाचे नाही, आम्ही का बाखा दिलेली.
असं आहे का?
हा.
काय सांगितलं मामा हिचं?
याचे दोन लाख रुपये.
दोन लाख रुपये. व्यवहारात बसले हो.
होते ना कमी.
दुधाचं काय राहील हिचं?
ते बारा लिटरची बोली.
बारा लिटरची बोली.
हा.
पाहता मित्रांनो, मोठ्या मापाची म्हैस आहे आणि बारा लिटरची बोली. फोन नंबर सांगा. वेलेली ना?
हा, वेलेली.
आता किती दूध आहे तिला?
आत्ता बारा आहे.
पाहता मित्रांनो, मोठ्या मापाची म्हैस खरेदी करायची असेल तर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. रेडीचं
लेडीज पंचावन्न हजार.
गाभण आहे का?
हा, तीन महिन्याची गाभण.
तीन महिन्याची गाभण, पंचावन्न हजार. जास्त वाटत नाही का हो?
हा,
जास्त वाटत नाही मित्रांनो. तीन
कमी जादा होते ना.
हा काय होईल फायनल?
आहे ना. हा,
फायनल
अरे होईन कमी जास्त, बोलू काय बी.
फोन नंबर सांगा.
ऐंशी ऐंशी दोनशे दहा एकशे शहात्तर.
हम्म. मित्रांनो, तुम्हाला रेडी खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. बाय नमस्कार.
नमस्कार.
आज किती येतं?
चार महिने.
चार म्हशी. काय दर लावला यांचा?
साडेतीन महिन्याची, हे तीन सहा सहा महिने, साडेतीन महिन्याची, सहा सहा महिन्याची का.
तुम्ही काय दर लावला त्यांचा?
यांचा हे दोनचं पंच्याहत्तरचा भाव सांगितला, हे दोनचं पासष्टचा भाव सांगितला.
पासष्ट हजारांनी दोन
हो, सौद्यात होईल मागं पुढं.
असं आहे का? किती असतात आठवड्याला?
आठवड्याला असते दहा, घोडेगावमध्ये विकल्या सहा का.
घोडेगावमध्ये सहा ऐकल्या का?
हो.
दहा असतात आठवड्याला. मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायच्या असतील तर त्यांचा नंबर देतो, नंबर सांगा.
पंच्याण्णव झिरो पस्तीस अकरा तीनशे एकतीस.
मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो होतो आणि काष्टी बाजारातील सध्याचे रेट तुम्ही जाणून घेतले. अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायच्या असतील तर मालकाचे नंबर आपण दिलेले असतात, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. पाहताय आणि आमच्या गावचे पाहुणे आलेत. काय घेतलं? आणली वे.
त्यांना म्हणलो निसर्ग इकडे लावाय.
कसं काय आज बाजार?
बाजार एक नंबर आहे. दुधाच्या बाजारात दुधाच्या म्हशीला मागणी वाढली, त्याचप्रमाणे बाकडाच्या म्हशीला सुद्धा मागणी बऱ्यापैकी आहे.
रेट काय चालले बाजारातील? हा.